नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्वप्नामध्ये पैसे दिसणे किंवा पैसे सापडले तर त्याचा काय अर्थ होतो, पैसे दिसण्याचे कोणते संकेत आहेत हे आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, प्रत्येकाला स्वप्न पडत असते, काहींना पडत नाही तर काही लोकांना आठवत नाही. दिवसभर आजूबाजूला घडणाऱ्या घडामोडी तसेच आपण काय विचार करतो या गोष्टी स्वप्नामध्ये दिसत असतात. सर्वच स्वप्ने खरे खरे ठरत नसली तरी अनेक स्वप्ने म्हणजे गूढ काही स्वप्न असतात, ते वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असतात. पहाटेचे स्वप्न खरे ठरत असल्याचा अनेकांचा अनुभव आपल्याला ऐकायला मिळत असतो. स्वप्नशास्त्रानुसार वेगवेगळ्या प्रकारचे संकेत आपल्याला मिळत असतात. त्या संकेतांचा योग्य वापर केल्यास निश्चितच उपयोग करून घेता येतो. तर मंडळी, स्वप्नामध्ये पैसे दिसणे किंवा पैसे सापडणे हे एक कॉमन स्वप्न असून अनेकांना ते पडत असते. स्वप्नामध्ये सर्वत्र पैसे दिसणे किंवा पैसे सापडणे किंवा चिल्लर दिसणे हे संकेत फारसे शुभ संकेत नाहीत. मित्रांनो, माणूस काय विचार करतो, त्याची मानसिकता काय आहे हे आपल्याला स्वप्नामधून लक्षात येते. जेव्हा पैसे दिसतात किंवा पैसे सापडतात याचा अर्थ तुम्हाला आर्थिक अडचण आहे, तुम्हाला पैशांची आवश्यकता आहे किंवा तुम्ही तसा विचार करत आहात. हे खरं म्हणजे त्या पाठीमागचं शास्त्रीय कारण असतं किंवा आपण ते असा विचार करू एखादी मानसिकता कशी असते ते कारण असतं. या उलट तुम्ही जर कोणाला पैसे देत आहात किंवा दानधर्म करत आहात असे दिसले तर स्वप्न हे अत्यंत शुभ मानले जाते. कारण आपण पैसे देतो किंवा दान करतो याचा अर्थ आपली देण्याची वृत्ती आहे किंवा आपल्याकडे पैसे आहे, ही आपली मानसिकता आहे. त्यामुळे कळत असतं आपला स्वभाव किंवा आपली सध्याची परिस्थिती काय. आपल्याकडे पैसे आहेत किंवा आपण एखादे कार्य हाती घेतलेले असेल तर त्यात आत्मविश्वास आणि श्रद्धा वाढल्यामुळे यश मिळत असते. त्यामुळे तुम्ही काय विचार करता या गोष्टीला फारच महत्त्व आहे. स्वप्नामध्ये वारंवार पैसे दिसणे किंवा रस्त्याने जात असताना नाणे दिसणे हे आर्थिक अडचणीचे संकेत आहे. पैसे सापडणे म्हणजे परिस्थिती खालावणे किंवा आर्थिक संकट उभे राहणे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे स्वप्नामध्ये पैसे पाहणे किंवा पैसे सापडणे हे अशुभ स्वप्न मानले जाते. स्वप्नामध्ये नोटा मोजताना दिसल्या किंवा पैसे दिसले, सोन्याच्या राशी दिसल्या तर हे धनप्राप्तीचे संकेत असतात. मित्रांनो, ह्या स्वप्न किंवा स्वप्नामध्ये जो पैसे दिसतात आपल्याला किंवा पैसे सापडतात या प्रकारचा व्हिडिओ अनेकांनी मला विचारलं होतं पैशांच्या बाबतीत, त्यामुळे हा बनवलेला आहे. मित्रांनो, हा पैशांचा व्हिडिओ पैसे सापडण्याचा तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.